महायुतीत पुन्हा फूट, भाजपा आक्रमक, रामदास कदमांनी माफी मागावी. ऐन निवडणूक काळात गुहागरमध्ये महायुतीमध्ये पुन्हा एकदा नाराजी नाट्य सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रचार थांबवला असून शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांनी भाजपचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांच्याबद्दल केलेल्या चुकीच्या वक्तव्यामुळे गुहागर विधानसभा मतदारसंघात भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी प्रचार थांबवलाय. प्रचार थांबवल्याची माहिती चर्चिली जाते. मात्र या गोष्टीची अधिकृत पुष्टी झाली नसून भाजपा पदाधिकाऱ्यांनी या गोष्टीला दुजोरा दिला नाहीये. मतदानाला अवघे आठ दिवस असताना जिल्ह्याभरात भाजपनं काम थांबवल्यामुळे महायुतीमध्ये खळबळ उडाली आहे. रामदास कदम यांनी तात्काळ डॉक्टर विनय नातू आणि भाजपची माफी मागावी, अन्यथा संध्याकाळपर्यंत आम्ही आमचा निर्णय घेऊ अशी आक्रमक भूमिका घेत गुहागरचे भाजपा पदाधिकारी निलेश सुर्वे यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. यावेळी बोलताना त्यांनी विनय नातू हे आमच्यासाठी सर्वोच्च, त्यामुळे आमच्या नेत्यावरती कोणी काही बोललं तर आम्ही सहन करणार नाही असं सांगत रामदास कदम आणि भास्कर जाधव यांची मिलीभगत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. यावेळी बोलताना पुढे त्यांनी शिवसेनेच्या नेत्यांनी रामदास कदम यांना नजरकैदेत ठेवावं किंवा मनोरुग्णालयात ठेवावं अशी मागणी शिवसेना नेत्यांकडे केली आहे. निवडणुकीनंतर निकाल वेगळा आल्यास भाजपाला जबाबदार धरू नये असं देखील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ नेत्यांना स्पष्ट संकेत दिलेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विपुल कदम भाजपच्या नाराज पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्यासाठी गुहागरमध्ये दाखल झाल्याची माहिती मिळते. या बैठकीला माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांच्यासह जिल्हाध्यक्ष केदार साठे आणि तीनही तालुक्यांचे तालुकाध्यक्ष उपस्थित असल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून कळतंय.
तर सगळ्यांना सस्नेह नमस्कार. आज गुहागर विधानसभा महत्वपूर्ण आहे की काल शिवसेनेचे जे नेते स्वतःला समजून घेतात आणि जे आता अस्ताच्या मार्गाकडे चाललेले आहेत, अशा रामदास कदमांनी काल एक मुलाखत दिली माय कोकण न्यूज चॅनल आणि घेणारे मला वाटतं आपलेच पत्रकार बांधव होते मुश्ताक खान, आणि त्याच्यामध्ये बोलता बोलता रामदास कदम एक वाक्य बोलून गेले की विधानसभा निवडणुकीची निवडणुकीच्या म्हणजे निवडणुका लढवणे हा डॉक्टर विनय नातूंचा छंद आहे आणि म्हणून आम्ही यांना डोक्यावर घ्यायचं का?
ज्या पद्धतीने रामदास कदमांनी आमचे प्रेरणास्थान असतील की भारतीय जनता पार्टीचा उगम झाला, त्या उगमामध्ये जे प्रेरणास्थान होते ते तात्या नातू आणि त्यांचे चिरंजीव आहेत विनय नातू, की जे सोळा वर्षाचे आमदार राहिले आहेत. त्यांच्याबद्दल रामदास कदमांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचं खरं म्हणजे या प्रेसच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जर विधानसभेच्या निवडणुका लढवणं हा नातू साहेबांचा छंद होता असं जर रामदास कदम प्रश्न विचारत असतील तर मग विधानसभेमध्ये पराभव होऊन सुद्धा विधान परिषदेत जाणे हा रामदास कदमांचा धंदा आहे का? हे सुद्धा काहीतरी रामदास कदमांनी एकदा स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे रामदास कदम अगदी उच्च आहेत, वयाने आहेत, अनुभवाने असतील, पण आज ते जे काय बोलतायत ते बोलताना असं वाटायला लागलंय की त्यांचं मानसिक संतुलन थोडंसं बिघडलेलं आहे. त्यामुळे शिवसेने काय आणि त्यांच्या कदम कुटुंबियांनी काय रामदास कदमांना नजर कैदेत ठेवणं गरजेचं आहे किंवा त्यांच्यावर मानसोपचार तज्ञाकडून उपचार घेऊन त्यांना कुठेतरी हॉस्पिटलमध्ये तरी दाखल करणं गरजेचं आहे. खरं म्हणजे मी अगोदरचं बोलणं काही एवढं मी मोठा नाहीये, पण दोन हजार नऊ पासून आम्ही सर्व जी मंडळी आहोत तुमच्या समोरही सक्रिय राजकारणातली आहेत. आता जे निकष लावले जातात की सिटिंग सीट, अमुक निशाणीवरचा विजयी उमेदवार, पण दोन हजार नऊ पर्यंत डॉक्टर विनय नातू हे सोळा वर्ष सततचे आमदार होते. दोन हजार नऊ ला डिलिमिटेशन झालं. डिलिमिटेशन होऊन सुद्धा नवीन मतदारसंघ जरी तयार झाला तरी सत्तर टक्के भाग हा जुन्या मतदारसंघातला होता. त्यामुळे साहजिकच आहे ही युतीमधली जागा ही हक्काची भारतीय जनता पार्टीची आणि विनय नातू हा प्रश्न त्यांनी त्यावेळी बाळासाहेबांना विचारायला पाहिजे होता किंवा शिवसेनेला विचारायला पाहिजे होता. खरं म्हणजे जवळचा मतदारसंघ हा दापोली होता आणि मग दापोली का दिला नाही ह्याचा विचार रामदास कदमांना पाहिजे. याचा अर्थ असा होतो की बाळासाहेबांच्या लेखी सूर्यकांत दळवी हे अधिक त्यांना जवळचे होते आणि म्हणून दापोली मतदारसंघ हा दळवी साहेबांना दिला. आणि गुहागर मतदारसंघात आम्हाला हेच म्हणायला लागेल, तुमचा बळी कोणी दिला, तुमचा पराभव कोणी केला? विनय नातूनी केला, शिवसेनेने केला, भास्कर जाधवनी केला, वैभव खेडेकरनी केला की तुमचा पराभव तुमच्या कर्माने केला? हेही सांगितलं रामदास कदमांनी स्पष्टपणे विषय केला पाहिजे. आणि तुमच्या म्हणजे त्यांच्या मनात संघ दिली तर तुम्ही कुठेही चित्रात त्या दिसलात नाही. आता होता फक्त पैशाच्या जीवावर निवडून. विपुल कदम हे जर तुमचेच नेते आहेत आणि ते पैशाच्या जीवावर जर निवडून येणार होते, मग दापोलीत आता तुमचा मुलगा काय करतोय? पैसेच वाटतोय ना? आता तुमचा मुलगा पैसेच वाटतोय ना इथे, मग का नाही विपुल कदमसाठी का नाही तुम्ही शिफारस केली? शशिकांत चव्हाण आहे, आज आयुष्य घालवलं तुमच्यासाठी, मध्ये चुकून भाजपचा वाया करायला आले होते, पुन्हा आपल्या मूळ घरात गेले, का नाही त्यांना दिलीत?
आम्ही बेंडल साहेबाला उमेदवारी भेटली म्हणून आमचा काही राग नाही, महायुतीवर आमचा राग नाही, कुठल्याही अन्य माणसांवर आमचा राग नाही, पण रामदास कदम ज्या भाषेत बोलले ही भाषा योग्य नाही आणि याचा परिणाम होईल ना तो महायुतीवर होणार आहे. आणि त्याचा जो काय त्याची तुम्ही जबाबदार कोणाला तर ते भारतीय जनता पार्टीला धरू नका, कारण इथे भारतीय जनता पार्टी प्रवाहात होती आहे आणि या महायुतीच्या प्रवाहातच आम्ही राहणार. पण जी शंका आहे भास्कर जाधव आणि रामदास भाई यांचं काही साटलोटं नाही ना. आणखी पुढचा विषय आहे ना, बेटकरांचा पराभव झाल्यावर तुम्ही सांगाल पुन्हा कोणी निवडून येऊ शकणार नाही, पुन्हा तुम्ही सांगणार इथे राजेश बेंडलचा सुद्धा पराभव बेटकरांप्रमाणे झाला आणि मग तुमचा जो प्लॅन आहे की आपल्या दुसऱ्या मुलग्याला इथून आणून लढवायचा, यासाठी तुम्ही हे सगळं राजकारण करताय. मी आणि माझे कुटुंब, माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी. एक मुलगा तुम्ही तिथे आमदार केला, दुसऱ्या मुलग्याला इथे आमदार करायचा आहे. आमच्या सर्व जाती धर्मात तुम्हाला भानगडी लावायची आहेत. तुम्ही जिथे इथे जाता तिथे तर तुम्ही हे प्रकार करता. काय गरज आहे तुम्हाला? एक तर तुम्ही विधानसभेच्या रचनेत कुठेच आलात नाही. बेंडल साहेब आज जे उमेदवार आहेत ना ते निव्वळ आणि निव्वळ पालकमंत्र्यांमुळे आहेत. हा इतिहास सर्व माझ्या पत्रकार बंधूंना माहित आहे की बेंडल साहेबांना जी उमेदवारी मिळाले ती सन्माननीय पालकमंत्री आहेत. होय, पालकमंत्री कार्यसम्राट आहेत, काम चांगलंच करतायत, आम्ही जे चांगलं करतोय त्यांचं चांगलंच म्हणणार. पालकमंत्र्यांनी दिले, उद्या पालकमंत्र्यांचं अस्तित्व वाढू नये यासाठी तुमचा आणि भास्कर जाधवांचा एकत्रितरित्या प्रयत्न असू शकतो. आणि काय आहे ना विपुल कदम, आणि आम्ही जो नऊ साल सगळ्यांनी मिळून जो निर्णय घेतला होता हा निर्णय नातू साहेबांचा नव्हता, हा निर्णय आमचा होता सगळ्यांचा. आम्ही नातू साहेबांना प्रेरित केलं की आमच्या अस्तित्वासाठी, भारतीय जनता पार्टीची काही पुढची पिढी आहे त्याच्या अस्तित्वासाठी तुम्ही लढलं पाहिजे, आपलं अस्तित्व ठेवलं पाहिजे. नाहीतर इथे पुन्हा जर रामदास कदमांचा दोन हजार नऊ सालामध्ये जर उगम झाला असता तर इथे भारतीय जनता पार्टी अगदी गावठी भाषेत सांगायचं तर मात्रेला सुद्धा शिल्लक ठेवली नसती. काय खेळात आमच्या कार्यकर्त्यांची तुम्ही हालत करताय, काय त्यांना वागणूक देताय, काय दापोलीमध्ये आहे, काय मंडणगडमध्ये आहे? आणि अपेक्षा नाही माणसाकडून, म्हणजे संतुलन बिघडल्यासारखंच वाटतं. तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीला आलात आणि व्यासपीठावरून सांगता की गुहागर तालुका मी दत्तक घेणार आहे. रामदास कदमांना मला विचारायचंय, मग दोन हजार नऊ नंतर तर तुम्ही कुठे गेलात, कुठे गायब झालात? दोन हजार चौदाला तुम्ही होतात कुठे? दोन हजार एकोणीसला तुम्ही होतात कुठे? आणि दत्तकच घ्यायचं होतं आणि तुम्हाला विजयाची खात्री होती तर दोन हजार नऊ नंतर तुम्ही चौदाला आणि एकोणीसला तुम्ही उभे का नाही राहिलात? तुम्हाला जर नेतृत्व अन्य लोकांना द्यायचं होतं, कुणबी समाजाला द्यायचं होतं, ओबीसी समाजाला द्यायचं होतं, मग तुम्ही का दिलत नाही? आणि काल ते जे पत्रकार आहेत आपले कोण आम्ही खोटं बोलतायत. एका बैठकीमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष केदार साठे होते. रामदास कदमांचं वक्तव्य आहे की केदार साठे की तुम्ही विनय नातूंचा हात माझ्या हातात द्या, मी विनय नातूंना निवडून आणतो.
दोन हजार बावीस साली आम्ही गणपती विभागाला रामदास विषय चांगला आला. दोन हजार तेवीस मध्ये आम्ही गणपती विभाग मारताय, तरी आमचं काय म्हणणं नाही, चला आपल्याला उमेदवार द्यायच्या ना, आम्ही उमेदवार दिली, पक्ष आदेश देईल, महायुती आदेश देईल, आम्ही महायुती मानून आदेश मानून इथं काम करतोय. मग तुम्ही असा मिठाचा खडा का टाकताय की जसं तुम्ही दोन हजार एकोणीस ला म्हटला होता की अंदर की बात है, भास्कर जाधव मेरे साथ है, मग आताही तसंच नाही आहे ना, की मला शंका येते ना. आणि तुम्ही एक ठराविक मंडळी मिळून, मी कुठल्याही समाजाला दोष देणार नाही, पण स्वतःची राजकीय पोळी भाजणारे जे काय वरती सगळे नेते आहेत हे मिळून पुन्हा आमच्या ओबीसी समाजाचा आणि कुणबी समाजाचा तुम्ही गेम तर करत नाही आहेत ना? म्हणायलाच लागेल ना, म्हणायलाच लागेल तुम्हाला. माझं उभं चॅलेंज आहे सगळ्यांना, त्या सहदेव बेटकरांना कोणीतरी जाऊन विचारा की दोन हजार एकोणीस मध्ये तुम्हाला उमेदवारी कोणी जाहीर केली होती, तर ती जाहीर केली होती अगोदर रामदास कदमानीच, आणि त्यांना उमेदवारी त्यांची नाकारली ही सुद्धा रामदास कदमानीच नाकारली.